आत्तापर्यंत आपल्या सगळ्यांना माहिती झालं असेल की गर्भाशय मुखाचा कॅन्सर हा HPV व्हायरसने होतो, म्हणजे human papillomavirus. आता सरकारच्या व्हॅक्सिनेशन शेड्यूलमध्ये मुलींसाठी हे व्हॅक्सिन आलेलं आहे. ते 9 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलींना आहे. पण 14 वर्षाहून मोठ्या मुली असतील त्यांचं काय? तर त्यांना त्या HPV vaccine घेतलंच पाहिजे. पण ज्यांनी HPV घेतलं नाही आहे त्यांच्यासाठी आम्ही HPV DNA नावाची एक टेस्ट सांगतो. ती पॅप्समिअरसारखीच असते. गर्भाशयाच्या मुखामधून पाणी तपासायला घेतो आणि ते चेकिंगला देतो. जर HPV positive असेल तर आपल्याला टेन्शन येतं की आपल्याला गर्भाशयाचा कॅन्सर होतो का काय. पण घाबरू नका. HPV positive असेल तर वरचेवर आपल्याला पॅप्समिअर आणि कॉल्पोस्कोपी करावी लागते. कॉल्पोस्कोपी म्हणजे गर्भाशयाच्या मुखाची मॅग्निफिकेशन खाली आपण तपासणी करतो. आणि जर पॅप्समिअरमध्ये प्री कॅन्सरस सेल आढळल्या, म्हणजे कॅन्सर होण्याची पहिली पायरी जर सापडली आपल्याला, तर इथलाच थोडासा पोर्शन आपण कट करून टाकतो. त्याला आपण लीप सर्जरी म्हणतो, LEEP. आणि त्याने भविष्यात कॅन्सर होण्याचा धोका एकदम कमी होतो. पण तरीही आपल्याला पॅप्समिअर आणि कॉल्पोस्कोपी करत राहायला पाहिजे.